नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल मध्ये संविधान दिवस उत्साहात साजरा. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे जिल्ह्यातील पिंपळे गुरव येथील एकमेव बुद्धिस्ट विचारांची the बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल, पिंपळे गुरव, पुणे येथे संविधान दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या दोन्ही सत्रांमध्ये शाळेचे अध्यक्ष आयु अरविंद साळवे सर हे अध्यक्षस्थानी होते, तर प्राचार्य आयु मनीषा साळवे मॅडम, कार्यालयीन अधीक्षक आयु अजित गायकवाड सर, सुपरवायझर आयु आदित्य साळवे सर, उपप्राचार्य आयु रोशनी मॅडम आणि सर्व स्टाफ आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रम दोन सत्रांमध्ये घेण्यात आला. सर्वप्रथम त्रिसरण पंचशील ग्रहण करून तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाची प्रत याला अभिवादन करण्यात आलं. सकाळच्या सत्रात कार्यक्रमाचं संचालन आयु प्रतीक्षा जाधव मॅडम आणि आयु गायत्री कोल्हे मॅडम यांनी केलं, तर आयु प्रिया भोंडवे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी संविधान दिवसाचं औचित्यपूर्ण भाषण केली, तर दुपारच्या सत्रात कार्यक्रम पुन्हा घेण्यात आला. यावेळी मात्र पूर्ण कार्यक्रमाचं संचालन विद्यार्थ्यांनी केलं. यात आयु समृद्धी गायकवाड आणि सुप्रीती शिंदे यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रदर्शन आयु गौतमी सूर्यवंशी हिनं केलं. यावेळी मुलांनी संविधान दिवसाचं महत्त्व विशद करणारी भाषणं केली, तसेच गीतं सादर केली. यानंतर अध्यक्षीय भाषणात आयु अरविंद साळवे सरांनी संविधान निर्मिती, संविधानाचे महत्त्व, केंद्र राज्य संबंध, निवडणुका, घटना दुरुस्ती तसेच आपले मूलभूत अधिकार आणि कर्तव्य यासोबतच आजच्या काळात संविधान वाचवणं किती महत्त्वाचं आहे यावर मुलांना सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यानंतर संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.